नाशनम. एक बाणी, एक पत्नी, एक वचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजीचं चरित्र जीवाचं कल्याण करणार आहे. रामकथा जीवनाची व्यथा कमी करण्यासाठी रामकथा प्रपंचामधील सर्व प्रश्नांची उत्तर आहे. रामकथा संसारात तापलेल्या जीवाला शांती प्राप्त करून देणारी आहे. तर रामकथा जीवनामधील दुःखाच्या वजाबाकीचं साधन आहे. असे ही सुरस, अवीट, पवित्र, गोड श्रीरामकथा. आज श्रीरामकथेचा पूर्णाहुतीचा दिवस. गेली सहा दिवस तुम्ही आम्ही सर्व रामकथा चिंतन करण्याच्या संबंधाने एकत्रित आलेलो. सन्माननीय मोठे बंधू म्हणतोय, थोर प्रवचनकार, संत साहित्याचे गाढे अभ्यासक चापे सर यांचा अमृत महोत्सव, सन्माननीय कृष्णाजी लहाने सर यांच्या संस्कृतीचा वाढदिवस, त्यांच्या पूर्वजांचं पुण्यस्मरण असा तिहेरी योग्यामध्ये दोन्ही सरांनी दिलेल्या निमंत्रणामुळे गेली सहा दिवस तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा लाभ झाला. या संबंधाने उपस्थित सर्व महाराज मंडळी, जय शनेश्वर, जय पवार महाराज, त्यांची विद्यार्थी वृंद मंडळी,
सरांचा
बस वाकडीकर, बरं झालं. हे ब्रह्म विष्णू महेश त्यांच्याकडे मोठी कथा झाली. मान्यवर मंडळी, आई बहिणी, वडीलधारी मंडळी, धावपळ करणारे पिंगाळकर, सर्वांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. या कार्यक्रमात वाढदिवसानं प्रारंभ झाला, वाढदिवसावरच शेवट आहे बरं का सर? पिंगाळकर, खरं आहे का नाही? पवार महाराज, नऊ तारखेला आमच्या सरांचा अभिष्टचिंतन सोहळा झाला. अख्खा दिवस, अख्खा दिवस. दहाला आपली कथा सुरू झाली, त्यात संस्कृतीचा वाढदिवस आला, चापेताईचाही वाढदिवस आला, आणि आज लहाने सरांच्या चिरंजीवाचा ध्रुवाचा वाढदिवस आहे. म्हणजे वाढदिवसानं सुरू झालेली कथा वाढदिवसावर संपती, हे माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग आहे. अख्ख्या कथेत वाढदिवसच. हा असा योग आला नाही बरं का सर. चाळीस वर्षे मी रामायण करतो, पण एवढे वाढदिवस. ठीक आहे, सगळे बरोबर करू आपण. हा, मिलिटरी सारखं चालू आहे. नाना, नाना कुठं आहे? हा हा, तेच म्हटलं, दिसले नाही म्हणून म्हटलं. असू द्या, असू द्या, कुठेही असू द्या, मन लावून ऐकतात ते. आपण कालपर्यंत कथा श्रवण केलेली आहे, सीता शोध. आज रावण वध आणि रास तिलक कथा नियोजित वेळेमध्ये पूर्ण करायची आहे. सीतेचा शोध करून हनुमानजी सर्वांच्या समवेत प्रभूजवळ आणि प्रभू सर्वांच्या समवेत आले समुद्राजवळ. बस जमला आता. हा. इकडे लंकेमध्ये हनुमानजी लंका पेटवून गेल्यापासून घराघरात दबक्या आवाजात एक चर्चा चालू आहे बरं का वाकडेकर, कोणाला सांगू नका, दबक्या आवाजात घराघरात. का रे काय, अरे तो त्यानं गाव पेटवलं, तो सेवक आहे म्हणे. दुसरा उभा राहायचा, सेवक हा ना, अरे का सेवकानं एकट्यानं पेटवलं, मग मालक आल्यावर कसं होईल? हे घराघरात चर्चा आहे. ओहा निशाचर रही सशंका जपत जारी गई कपिलंका, निज निज ग्रह सब करई बिचारा, नाही निशित केर उबारा, जासु दूत बलबरनी न जाई, सोई आहे पुर कौन भलाई. आता इकडे पाहायची गरज नाही मला, ते सगळे ग्रंथ डोळ्यापुढेच आहे. मी हे भाषांतर करून सांगितलं तुम्हाला. जासु दूत बल बरनी न जाई, ज्याच्या सेवकाच्या सामर्थ्याचं वर्णन करता येत नाही, मालक आल्यावर सोय आहे पुरकावून भलाई. आणि मग पिंग पिंगाळकर रावणानं तातडीची मीटिंग बोलवली, आपत्कालीन, गाव पेटलं होतं.
सभासदो जी सरकार, वो बंदर अकेला आया था, पूरा गांव जला करके गया, तो बताइए क्या किया जाए? काही सभासद उठले मीटिंग मध्ये, चिंता क्यों करते हो सरकार, मर्द बैठे हैं. त्याच मीटिंग मध्ये बिभीषणजी होते, तो कॅबिनेट मंत्री होता बिभीषण, हा तोही उठला, भैया अविनय हो तो क्षमा करे, ये सब तुम्हारे सभासद आज हनुमान के गैर हाजिरी में बकवास कर रहे, मर्द बैठे मर्द बैठे मर्द बैठे. मेरा सवाल है भैया, अकेला हनुमान कल पूरा गांव जला रहा था, सब मर्द कहाँ गए थे, सोए थे? आणि हा मुद्दा बिभीषणाचा पटला रावणाला, रावणाला पटला. पण रावण म्हणाला ठीक आहे, सच है बिभीषण तेरा, बोल क्या करू, क्या करू, माझा ऐकाल दादा, सांग तर. पुरीजी हार घेऊन या, पुरी
श्री राम जय राम जय जय राम राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
हार खराब होईल, हार खराब होईल.
साधू ज्ञान भवानी कर कल्याण अखिल कल्याण, कर कल्याण अखिल कल्याण.
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम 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 जय जय राम जय जय राम जय जय राम.
साधू अवज्ञा तुरत भवानी, कर कल्याण अखिल के हानी. आणि म्हणून आज पूर्णाहुतीचा दिवस आहे नाना. इथून पुढे भविष्यात तुम्हाला कोणत्याही समाजाचा संत भेटू द्या, बौद्ध धर्माचा, ख्रिश्चन धर्माचा, मुस्लिम धर्माचा, जैन धर्माचा, हिंदू धर्माचा, त्याच्या अंगावर व्यवस्थित कपडे नसू द्या, तो दिसायला भोळा बाबडा असू द्या, पागलासारखा असू द्या, तुम्हाला नमस्कार करायची इच्छा नाही त्या साधूला तुम्ही नमस्कार करू नका. फक्त विनंती आहे, त्याची टिंगल टवाळी करू नका. काय होईल, साधू काही करणार नाही, पण भगवान बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. हरिजनाची कोणा न घडावी निंदा, सहात गोविंदा नाही त्याचे. म्हणून साधू संत को मत सता, साधू संत को मत सता, वो रो देगा लेकिन सुनेगा उसका भगवान तो तुझे जड़ से खो देगा. म्हणून बिभीषण साधू आहे आणि कमरड्यात लात घालणारा रावण आहे.
साधू अवज्ञा तुरत भवानी कर कल्याण अखिल के हानी.
खाली पडला बिभीषण, पुन्हा उठला. ज्या भावानं लात घातली त्याला हात जोडले, दादा तू लात मारली काय, माझ्या जन्मदात्यानं मारली काय? चाललो मी रामाकडे, पण जाताना सांगतो तुझं कल्याण रामाच्या शरणागतीत आहे. नमस्कार. निघाला बिभीषण. कुठे जातो म्हणून पाळतवरती दोन ठेवले, शुक आणि सारण. ते वानराच्या रूपात तीन दिवस रामाच्या सैन्यात होते, पण ओळखता आलं नाही. आणि जेव्हा बिभीषणजी रामचंद्र प्रभूकडे येतात, प्रभूंनी परिचय विचारला, कोण आहे? आड पडदा न ठेवता नाना परिचय. बरं का पुरीजी, दुसरा जर असता तर कसा परिचय दिला असता, तिखट मीठ लावून. मी का तुमचा कार्यकर्ता, अख्ख्या गावात माझ्याच बंगल्यावर बॅनर आहे तुमचा, तुम्हाला पटणार नाही साहेब, देवघरात तुमचा फोटो पांडुरंगा शेजारी आहे, असं तिखट मीठ लावलं असतं. हा, पण बिभीषणानं जो परिचय दिला, तुमची पत्नी चोरून नेणारा तुमचा वैरी रावण, हा, त्याचा सक्का भाऊ आहे, इथून सुरुवात केली. नाथ दशानन करमय भ्राता, निशिचर वंश जन्म सुरत राहता. माझ्या माझ्या कुळाचा, माझ्या वंशाचा परिचय देतो मालक. आणि परिचय देताना बरं का काळे सर, परिचय देताना चार शब्द वापरले, हे नीट ऐका. जथा उलुकही तमपर नेहा. बस याच्यात बिभीषणानं आपला परिचय दिला. आता मराठीत सांगतो. जथा म्हणजे कळप, उलूक म्हणजे घुबड, तम म्हणजे अंधार, नेहा म्हणजे प्रेम. बिभीषणाचा परिचय पहा नाना. जसं घुबडांचं अंधारावर प्रेम असते, जथा उलुकही तमपर नेहा, तसं आम्हा लोकांचं पापावर प्रेम असते. त्या कुळात माझा जन्म झाला. ही अंतकरणाची विशुद्धी पाहिली आणि रामचंद्रजींनी त्याचा स्वीकार केला. इतका स्वीकार की राजतिलक केला. अजून रावण मरायचा आहे. हनुमानजी चकित झाले, मालक अजून रावण मरायचा आहे आणि तुम्ही याला लंकेचं राज्य दान करताय. हो, आणि समजा रात्रभरामध्ये काही परिणाम झाला आणि सकाळी रावण पाया पडायला, रात्रभरात काय होते हे तुम्हालाच माहीत आहे ना माझ्यापेक्षा. आणि जर जय शनेश्वर, जर रावण पाया पडायला आला त्याला काय देणार? प्रभू म्हणाले, हनुमान, बिभीषण शरण आयो कियो लंका दान, ये सुनिये रावण आयो करूंगा अयोध्या दान. आज बिभीषण पाया पडला, त्याला लंकेचं राज्य दान केलं, समजा परिणाम झाला, आणि उद्या जर रावण पाया पडायला आला तर त्याला मी अयोध्येचं राज्य दान करीन, माझ्याच पादुका ठेवल्यात अजून भरताना. बिभीषणाच्या द्वारे ते दोघं पकडले, त्यांच्याद्वारा शुक आणि सारण लक्ष्मणापुढे उभे केले. लक्ष्मणजी विचारतात, कौन है आप? रावण के दूत. नाम तुम्हारा? शुक सारण. किस लिए आए थे? तुम्हारी सेना का भेद जानने के लिए. भेद मिला हमें क्या ब्रह्मा को नहीं मिल सकता? आपको जान प्यारी है? हाँ, तो मैं चिट्ठी लिख कर देता हूँ, पहुंचाओ रावण के पास.
चिठ्ठी लक्ष्मणाने लिहून दिली पुरीजी, आणि ते सेवक चिठ्ठी घेऊन येतात. शुक आणि दरबार भरला होता रावणाचा. चिठ्ठी दिली, तुच्छतेनं रावणानं वाचून फेकून दिली आणि विचारलं रावणाने, अरे तीन दिन तक तपस्वी की सेना में थे जी, कुछ भेद मिला है क्या? मतलब तपस्वी की सेना में सबसे ज्यादा ताकत वाला योद्धा कौन है? बोले सबसे ज्यादा ताकत वालों के साथ मुलाकात नहीं हुई सरकार, लेकिन सबसे कम ताकत वाला कौन उसका अंदाजा लगा करके आए हैं. तो बोलो कम ताकत वाला कौन है? जही पुर जरेव हतेव सुत तोरा सकल कपिन मह तेई बल थोरा. म्हणजे ज्यानं तुमचा अक्षय नावाचा मुलगा मारला आणि एकट्यानं लंका पेटवली, हा तो हनुमान. बोल ना, पलीकडच्या पार्टीत सर्वात कमी ताकदीचं वानर आहे सरकार. अख्खं सरकार हादरलं की सगळ्यात कमी ताकदवालं जर एकटं गाव पेटवतं तर फुल पॉवर कसं असेल? झालं, शुकसारा निघून जातात. आता इकडे रामचंद्र प्रभू बिभीषणाला विचारतात काय करावं लागेल? बिभीषणजी म्हणाले प्रभू समुद्राची प्रार्थना करा. आणि प्रार्थना शब्द ऐकल्याबरोबर लक्ष्मण नाराज झाला. सांगितलं दादा प्रार्थना करण्यात वेळ घालवू नका, प्रार्थना करणं आळसी लोगों का काम है. दैव दैव आलसी पुकारा, ना तो दैव पर कौन भरोसा, सोशी सिंधू करे मन रोषा. लक्ष्मणाला अर्ज विनंत्या नमस्कार पाया पडणे विनवणी करणे अजिबात मान्य नव्हतं. त्याचं म्हणणं होतं दादा आता विनंती करण्यामध्ये वेळ घालवत जाऊ नका, डोक्याला रिव्हॉल्वर लावत जा, पटापट काम. लखन धनुष पर बाण लगाओ भैया, समुद्र बाहर आ जाएगा. तरी प्रभू साडेतीन दिवस प्रार्थना करतात, चौथ्या दिवसाची दुपार होईपर्यंत. आणि चौथ्या दिवसाची दुपार झाले आणि प्रभू म्हणाले, लखन ला धनुषर बाण. लखन नाचने लग गए, आखिर मेरी बात माननी पड़ी भैया, बेकार गए ना साडेतीन दिन. आता प्रभूला माहिती नव्हतं का प्रार्थनेनं समुद्र प्रसन्न होत नाही, तरी साडेतीन दिवस प्रार्थना का केली? याचं कारण दोघांचं समाधान करायचं आहे. इकडे वैऱ्याचा भाऊ बसला, इकडे स्वतःचा भाऊ बसला. स्वतःचा भाऊ लक्ष्मण म्हणतो प्रार्थना करण्यात वेळ घालू नका, आणि वैऱ्याचा भाऊ म्हणतो प्रार्थना करा. ऐकाव कोणाचं, हे धर्मसंकट प्रभूला आहे. जर वैऱ्याच्या भावाचं ऐकलं तर माझा लहान लक्ष्मण नाराज होईल. हां, तेरा वर्षे वनवासात सेवा केली, यांचे कंदमुळे आणून दिले, हे फा खात होते नवरा बायको, मीच प्रहारा द्यायचो, कधी झोपलो नाही कधी जेवलो नाही, आणि हे आता मागणं आलं. त्याला पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं, पुन्हा कॅबिनेट केलं, आणि पुन्हा त्याचंच ऐकतं नाही का, असं होतंय ना ते, तिथलं सांगतोय मी, याचा गैरसमज होईल. बरं, लक्ष्मणाचं ऐकावं तर बिभीषणाला वाटेल बरोबर आहे, शेवटी वैऱ्याचाच भाऊ पडतो, माझं कसं ऐकल. म्हणून दोघांचं समाधान करण्यासाठी प्रार्थना साडेतीन दिवस. चौथ्या दिवसाची दुपार झाली चापेसर, आणि एवढंच म्हणले प्रभू, लखन ला धनुषर बाण. लखन नाचने लग गया, आखिर मेरी बात माननी पड़ी भैया, बेकार गए साडेतीन दिन. आता लक्ष्मण खुश झाला.
पण बिभीषणाच्या चेहऱ्यावर एवढा आनंद, बापरे, वैऱ्याचा भाऊ असून पहिल्या भेटीत भावाचं ऐकलं नाही आणि पठ्ठ्याचं ऐकून प्रार्थना केली, केवढा विश्वास. साडेतीन दिवसाच्या प्रार्थनेनं वैऱ्याच्या भावाचा विश्वास संपादन केला आणि ला धनुष्य बाण म्हटल्यावर स्वतःचाही भाऊ खुश केला. याला म्हणतात भगवान. म्हणून वसिष्ठजींनी चापेसरी एक विशेषण दिलं प्रभूला, धर्म सेतू पालक तव त्राता. हे शब्द वसिष्ठाचे आहे. धर्मसेतू, तुम्ही धर्मसेतू आहात. सेतू शब्दाचा अर्थ मराठीत पूल होतो आणि पुलाचं काम काय आहे वाकडेकर? पुलाचं काम आहे जोडणे. नदीवर जर पूल तयार झाला की त्या गावची माणसं नाना तंबाखू खायला या गावातनं, या गावची चुना मळायला त्या गावात, हे दोन्ही गावं एका ठिकाणी आणायचं काम पुलाचं आहे. तसं जोडायचं काम.
खूप टेस्टी जेवण आहे.
जेमिनीमध्ये बनवलंय, भारताचं number one quality oil.
Nice.
Government recognise testing एजन्सीने सांगितलं आहे, तुरीची डाळ आहे ना?
उहुं, चण्याची डाळ.
अरे पिवळी डाळ रे, खा.
तूर आणि चण्यातला फरक न समजणाऱ्यांनाही माहितीये, जेमिनीच आहे भारताचं नंबर वन क्वालिटी ऑइल, जे बनवी रोजचं जेवण हेल्दी.
Don't compromise. वापरा फक्त जेमिनी सनफ्लॉवर ऑइल.
आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखलिया. ऐकू येतंय सगळ्यांना? तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला, अवघा झाला आनंदू, अवघा झाला आनंद. त्याला कारण काय झालं माहिती आहे? प्रेम रसे बैसली मिठी, आवडी लाठी मुखाची, आवडी लाठी मुखाची. आणि देवाला कळतं आम्हा जोगे जे आम्हाला आवश्यक गे खरे माप, विठ्ठल घोगे खरे मा. सगळ्यांना ऐकू येत? आई येत ऐकू? माझ्या मागे म्हणू लागा सगळ्यांना.